काही पण करून मला माहेरी घेऊन जा.
तुला जाता आला तर जाई, नाही जाऊ नको बरं का, मला नको सांगू.
रक्षाबंधन आहे, मला नाही जाऊन देणार आहे का तेवढं सांगा.
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे या युट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
स्वागत कर का पिऊ तुला.
पिवडीने केलं, तिच्या वाटीने मी केलं.
हा तर मित्रांनो, भरपूर दिवसानंतर आपला आजचा हा व्हिडिओ येतोय. तुम्हाला सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. ते भूमी कुठे चालली? ते बघा भूमी मस्त पैकी आवरून पिऊची शेंडी मम्मीने घातली. दाखव का भूमी?
हे बघा पिऊला हा आंघोळ मम्मींनी घातली, परत शेंडी पण मम्मींनी घातली.
हा बघा ही पिऊची शेंडी पाहिली का? आणि सध्या पिऊले येड्यावानी करते. येड्यावानी म्हणजे चावायला लागली ते आता.
ती आंघोळ झाली ना का मग हा चावायला लागली, आता चावायला लागली अशी. हिला कोणी असं फटका मारला का असं करून चावते.
कसं?
हा
आणि मित्रांनो, अजून काय आम्ही रक्षाबंधन साजरा केला नाही, आज साजरा करणार आहे.
आज करणार आहे.
त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला शंभर टक्के पाहायला भेटेल. विनायक वाकचौरे किंवा संदीप वाकचौरे युट्यूब चॅनलवर तर पाहायला भेटणारच आहे. त्यानंतर काय भूमी?
हम्म हम्म
आणि हिचा गोंडा बघा, त्या पिऊपेक्षा बेकार गोंडा आहे.
तुम्हाला मला चांगलं बोलता येतं कधी?
अरे रे माझ्या सोन्या,
शांत बसा, मला आधीच तुमचा राग आहे, त्यात अजून मी उगाच व्हिडिओ काढायचं म्हणून चांगलं बोलते तर तुम्ही हे नका करू, मला लय लाडी गोडीत घेऊ नका.
भूमी राग राग करू नको माझ्यावर. हां, तुझ्या रागापायी मी काय केलं माहिती आहे ना?
राग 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 काय केलंय काय?
काय केलं माहिती आहे ना? हे बघा मित्रांनो, हाईचा राग.
हा मा मी नाही केलं ते तुम्ही केलंय, मी केलंय का?
हां, हिने तू राग दिलाय भूमी मला बरं का, तू राग दिलाय म्हणून तो मोबाईल फुटलाय.
जा पिऊ, जा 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 जा. मी राग नाही दिला, तुम्ही मला दिला म्हणून मी दिला, ठीक आहे.
हां, मी काय केलं होतं सांग बरं? हां तर बघा.
काय केलं होतं मला? हा मी एक छोटासा शब्द काय बोलले, एकदम नॉर्मलसं, एकदम छोटंसं होतं, तर दोन दिवस रुसले होते माझ्यावर.
हां,
ऑफकोर्स मी नको रुसू का त्याच्यानंतर?
आप काय ऑफकोर्स ऑफकोर्स का ऑफकोर्स ए
ऑफकोर्स काय <laughs> शी यार, काय शिकले हे नुसतं काय विचारलं का?
अरे ते बारीक पोरं असतात ना, त्यांना काय केलं का, त्यांना असं चिडत बसलं का ते बारीक पोरं ए ए
नुसतं असंच करू राहिले, काही विचारलं का?
हम्म
मी काल विचारत होते माहिती आहे यांना का मला ना जायचंय दादाकडे, आज रक्षाबंधन आहे ना, मग मी माझ्या दादाकडे गेलेच नाही, तर ह्यांनी मला नाही बोलले आणि अ केलं होतं.
हम्म इतक्या लवकर कशाला जायचं भूमी, नंतरून जाऊ ना आपण.
इतक्या लवकर म्हणजे
हे बघा मित्रांनो, आपला काय म्हणतात रक्षाबंधन सण हा पाच सहा दिवस असतो, तुम्हाला तर चांगलं माहिती आहे. पण इतके लवकर ती म्हणते मला आत्ताच घेऊन जा, आत्ताच घेऊन जा.
आत्ता नाही भूमी.
मला आता जायचं.
आ?
नेणार आहे नाही ना? मग शांत बसा.
आता नाही, थोडे दिवस थांब.
हा जा.
इथं पैसे नाही माणसा का, तुझं काय चाललं ग? हा?
तुमच्याकडे मला मुंबईला मला माहेरी न्यायचं म्हटलं का कधीच पैसे नाही, पैसे नाही, पैसे नाहीच असतात.
मग काय म्हणणार हाय? जे खरं आहे ते खरं बोलायचं ना मित्रांनो, खोटं कशाला बोलायचं? मी पंखा लावतो, लय गरम झालं. खो- खोटं कशाला बोलायचं? जे खरं आहे ते खरं आहे. नाही नेणार भूमी, आता तर नेणारच नाही. काय करणार तू?
<laughs> ठीक है, याद रखेंगे हम, अगले जन्म में तुम भी पोरगी होएगी.
हं?
मी तर देवाला हीच प्रार्थना करते, तुम्ही बायको व्हावी माझी आणि मी नवरा व्हावा तुमचा.
हं.
मी कशी तुम्हाला माहेरी नेऊ.
का? म्हणजे याचं म्हणणं काय माहितीये का, मी भांडे घासायचे, मी कपडे धुवायचे, हा हे सगळं असं करायचं.
यार.
म्हणजे मग दुसरं काय आहे बाई, दुसरं काय आहे?
आणि कपड्या भांड्यावर का माझ्यासारख्या कपड्या भांड्यांवर मी येता काय माहिती. मी तुम्हाला कधी सांगते का कपडे भांडे करा? मनाने केले ना माझी किवाली तर मनाने करते, मी होऊन कधी सांगत नाही.
हं, जे हिंदीमध्ये बोलून दाखव बरं.
काय बोलले मी? आ तुम के मन में क- मनाने केल्या तो करते है तुम, ऐसा थोडी ना करते है.
मनाने केलंय. हा पाहिलं ना, ही अशी जी हिंदी लय अवघड आहे. आणि मित्रांनो पाहू आता न्यायचं का नाही.
आज हो, मला सांगायचं राहिलं माहितीये, मी आज केवढा मोठा स्कॅम झाला सकाळ सकाळी ना.
काय
अं, मम्मी बाथरूममध्ये होत्या, कपडे धुत, मम्मी कपडे धुत होत्या आणि ना ताई तिकडचा बिछाना उचलत होत्या आणि मी ना इथं चपात्या करत होते.
आवाज मोठ्याने बोल जरा, ऐकायला नाही येत पब्लिकला. हम्म.
मग मग आ- मोठ्या डब्यातलं जा ना यार, असं नका सांगू करू बरं का, मला राग येतो.
<laughs>
मग मोठ्या डब्यातलं तेल ना मला दाजींनी तेलाच्या छोट्यावाल्या डब्यात काढून दिलं. जा, मला नाही नाही बोलायचं.
अरे बोल ना, अगं बोल बोल बोल, अगं बोल. मोठ्या डब्यातलं तेल छोट्या डब्यात काढून दिलं दाजींनी. पुढे, हा पुढे.
नीट धरणार असेल तर बोलते. मग मी ना डब्बा ठेवला आणि अख्खं तेल सांडलं.
डब्बा ठेवला, पुढेच नाही सांगितलं. डब्बा ठेवला, तिच्या बांगड्यांचा हात तो तेलाच्या डब्याला लागला, तेल अख्खं सांडून गेलं. भूमीला म्हणजे सकाळी परत आंघोळ केली होती, परत दोनदा आंघोळ करायला लागली. अख्खं तेलाचे कपडे घेऊन फिरली ती पोरगी. आणि बिचाऱ्या वहिनीने सगळं पुसून घेतलं.
मग मी डोंड हा मग ताईने, मग मी आंघोळ करूस तर ताईने सगळं सर्फने पुसून घेतलं.
हम्म, पाहिलं ना.
मग मी मी मागे
सध्या मित्रांनो भूमीला आहे ना अशी झोप येते, भूमीचा असा आवाज पण मोठा येत नाही. आणि दुसरी गोष्ट, तिला रक्षाबंधनाला नेलं नाही ना मी, त्याच्यामुळे ती अजून पण नाराज आहे. त्याच्यामुळे तो फोन फुटला गेला आमचा. नाही न्यायचं मला ना, नाही न्यायचं कसं? हं?
तुमको क्या लगा? ठीक है, देख लेंगे.
हम्म. आणि मित्रांनो लवकरच आपले पन्नास के पूर्ण होत आहे, म्हणजे आता शंभर एकच फॉलोअर्स राहिले, सबस्क्रायबर राहिले. तर मित्रांनो लवकरात लवकर पहिले जाऊन ते ना पन्नास के पूर्ण करून टाका, म्हणजे मी अजून खुश होऊन जाईल. का ग भूमी?
पहा, आता फुटला येतो, परत कशाला बघायचं त्याला?
बघत होते कसं झालंय, बरोबर झालंय का नाही.
हम्म? हा ड्रेस कसा आहे? भारी, तुला आवडला ना हा ड्रेस?
मी घेतलाय.
काय? हा तू घेतला. मिशोचे पैसे कोणी दिले?
ऑर्डर तर मीच केला होता ना.
मिशोचे पैसे कोणी दिले?
दिले तुम्ही.
हा घेतलाही नाही. मिशोचे पैसे मी देतो सगळे. मी बाहेर काय काय म्हणताय, नेकलेस बिकलेस सगळे आले त्याचे पैसे मीच देतो, दुसरं कोणीच देत नाही. हा वरून म्हणते मी घेतला.
ठीक आहे ना, मग चॉईस माझी म्हणल्यावर मीच घेतला.
अगं चॉईसला गोळी मार, तुला पैसेच नसते दिले तर मग तू काय घेतलं असतं?
शांत बसा, मी घेतला, मी क्रेडिट नका घेऊ काही पण उगाच.
हा आता पिऊला बघ कसं भुकायला लावतो मी.
मला सांगते मी सगळ्यांना का माझ्याकडनं एवढं मोठं तेल सांडलं.
हा
मला ताई मम्मी काहीच नाही बोलल्या माहितीये मला.
आवाज दे ना जरा मोठे.
मम्मी काहीच नाही बोलल्या, काहीच नाही बोलल्या, पण हे मला लय हसत होते, लय हसले, लय हसले. तुमच्याकडनं तेल सांडणार नाही का कधी?
नाही, कारण की मी तिकेचींचा तेलाचा माझा काही संबंधच नाही.
<laughs>
हा माझ्याकडून तेलाची बाटली सांडू शकते भाऊ.
ज्या दिवशी तेल सांडन किंवा पीठ गहू काहीतरी सांडन ना, त्या दिवशी बघून घेईन.
हा नाही सांडणार भूमे, मी एकदम केअरफुली काम केअरफुली हा एकदम केअरफुली काम करतो, त्यासारखं असं आबडधोबड काम नाही करत.
आबडधोबड नाही काम ते.
मग
मला मम्मींनी काय विचारलं माहितीये मगाशी? म्हणे तू लहानपणापासूनच तुझ्या हातून सगळं पडतं का? कारण मी प्रत्येक गोष्ट पाडत असते.
त्या दिवशी मी रात्री झोपलो होतो, हे सांगायचं नाही पण सांगतो तुम्हाला मी. त्या दिवशी मी रात्री झोपलो होतो, इकडे झोपलो होतो, तर वरती ती ना भांडे काढत होती. भांडे काढता काढता एक टोप माझ्या पायावर पडला चुकून. आता चुकून पडला का मुद्दामून पडला हे मला पण नाही माहिती, पण पडला. पण ज्यावेळेस तो माझ्या डायरेक्ट पाय असं चिरून गेला असता माहिती आहे का, तरी मग म्हणलं जाऊ दे बाबा, बायको आहे आपली, काही बोलावं नाही बिचारी.
सुरी नव्हती ती चिरायला, कळलं का?
काय तुम्ही सांगा मित्रांनो, कुठे गेला ही टोपाची किनार?
टोप होता.
ही लागत असते का नाही माणसाला? ही लागत असते का नाही?
ओके ठीक आहे ना, चुकीने झालं, चुकीने झालं, चुकीने झालं म्हणलं ना,
मग ही सुरीने चिरला नसतं का माझा पाय मग? आ चिरला नसतं का? शंकरपाळे
चुकीने झालं, कळलं का? हा झालं चुकीने, काय करणार तुम्ही बोला, काय करणार आहे?
काय करू शकत नाही ना बाई, बायको येतो.
हा मला तर चालले जाऊ.
हम्म मारल्यानंतर परत अशी बसते फुगून, तुमचं माझं प्रेमच नाही, हा तुम्ही काहीच कामाची नाही.
नाहीच आहे.
हा
आता मला एवढं बोलले ना तुम्ही, नाहीये तुमचं माझ्यावर काही प्रेम.
असं आहे का?
हम्म.
ठीक आहे ना, सांगतो ना तुला. तू जरा असं डोक्यात चालले आता लय.
काय सांगणार? डोक्यात जायला मी काही एवढी एवढीशी नाही अशी घातली नाही जाईल.
हा पाहिन पाहिन आणि फटकून काढीन एक दिवस तरी लय फटकून काढीन.
चुप येऊ, चुप.
काय आहे तिकडे दरवाजा उघडायचा आहे का?
चल पिऊ, चल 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 चल.
चला मित्रांनो, घेतो आता आवरून. तर येणार आहे पाहुणे वगैरे रक्षाबंधनला, आजी बाबाला पण आणायला जायचं आहे. तर चला हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला तर मग बाय बाय कर.
बाय.